प्रमुख मागणी अशी आहे की दीड हजारामध्ये उदरनिर्वाह होत नाही घर चालत नाही त्यासाठी आपल्या शेजाऱ्या असलेलं राज्य आंध्र प्रदेश तिथं सहा हजार दिव्यांगांना पगार मिळतो त्या अनुषंगाने राज्या, आपल्या राज्याना सुद्धा सहा हजार कमीत कमी पगार द्यावा महिन्याला आणि जे ऐंशी टक्क्याचा पुढं आहे त्यांना दहा हजार मिळावा ही प्रमुख मागणी आहे दुसरी मागणी अशी आहे स्वतंत्र खिडकी जे दिवंगांना तकलीफ होती हा पेपर आणा तो पेपर आणा याची सयाना त्याची सही आणा याच्यासाठी खूप पिरवणूक होती अधिकारी लोक खूप गुमवतात खूप फिरवतात याच्यामध्ये खूप त्रास होतो त्याकरिता एक स्वतंत्र खिडकी योजना अशी चालू करावी ही दुसरी मागणी आहे तिसरी मागणी अशी आहे की ज्या आपल्या महाराष्ट्र शासनाच्या योजना आहेत त्या कुणालाच माहिती नाही कळत नाही त्यासाठी जिल्हा अधिकारी साहेबांना त्यांच्या नेतृत्वाखाली एक कमिटी गठीत करावी ज्या आपल्या राज्याच्या शासनाच्या ज्या योजना आहेत त्या अधिकाऱ्यांना घरपोच दिव्यांगांना देव अज ता योजना त्या योजना पोहोच कराव्या प्रत्येक दिव्यांगांना प्रत्येक कार्यालयामध्ये सूचना फलक असायला पाहिजे ज्या भरपूर दिव्यांग असुशिकित आहेत त्यांना वास चालित आहेत नाही योजना माहिती होत नाही त्या अशा योजना शासनानं घरोघर गर पुराव्या एवढी विनंती यावेळेस बच आमदार मागत होते त्यावेळेस विधानसभेमध्ये असत्यावर असत्याची गरज नाही बच्चू सक्षम आहे बच्चू भाऊ आमचे गुरु या बच्चू आमचे दैव देव दैवत आहे बच्चू भाऊ आज उज्वामान कामाला लागतील पहिल्यापेक्षा आजू जास्त काम करते महिलाच्या त्याच इच्छा आहे आता मुलं आहे बाळ आहे सांभाळायचे कसे कंपनी कामाला घेत नाही आता त्या आहेत ताई आहेत त्यांचा काय कंपनी काम आता हात कामातून कामा जायलाय ताईला कंपनी कामाला घेत नाही आम्हाला कोणी कंपनी कामाला घेत नाही कुठल्याही क्षेत्रात कामाला घेत नाही मग आम्ही पोट जगायचं कस त्यासाठी शासनानं काहीतरी उपयोग योजना काढाव्या आमचं घर कसावं याच्यावर लक्ष द्यावं पुढे जोपर्यंत मागण्या पूर्ण तोपर्यंत इथे बसून राहणार अनिल जगन्नाथ मैंद तालुका, तालुका सचिव प्रहार जनशक्ती पक्ष गंगापूर किती दिवस आहे काय प्रमुख मागण्या आजचा दुसरा दिवस आहे जवळ जवळ आजचा दुसरा दिवस आहे उपोषणाचा आणि हेच नाही आहेत की दर महिन्याला सहा हजार रुपये महिना करावा आणि जे ऐंशी टक्केच्या वर आहेत त्यांना दहा हजारापर्यंत करावा आणि ज्या पण सुविधा आम्हाला दिल्या जातात सरकारतर्फे त्या आम्हाला घरपोच त्यांना ते हो घर हो। देण्यात किंवा त्यांचे जे अधिकारी आहेत त्या आमच्या घरपर्यंत यावं कारण आम्हाला चालता येत नाही तर आमची पिळवणूक होती प्रत्येक गोष्ट आम्हाला घरातल्यासाठी म्हणजे आमच्या घरांची सुद्धा धावपळ होती तर आमची धावपळ न होता जे समाज कल्याणचे जे लोक आहेत त्यांनी त्यांची टीम तयार करून आमच्या घरपर्यंत एखादा मेंबर तरी पाठवलं तर आम्हाला सवलत मिळतील आणि हीच मागणी मी मोनिका भालेराव आमची इच्छा आहे सगळ्या अपंगाची आम्हाला लेकर बाळ आहे छोटे छोटे त्यांचं शिक्षण हो। आम्हाला घरेदार नाहीये काही नाहीये कसं राहावं त्या लेकरांचा सांभाळ कसा करावा आम्ही त्यांचं शिक्षण हो। परत आम्हाला घरामध्ये असल्यामुळे का कामाला कोणी घेत नाही आम्हाला काम बी नाही काही नाही आमच्याकडून त्या लेकरांचं शिक्षण त्यांच्या लग्नाला आमच्याकडून आमच्याकडून झालं पाहिजे ते लग्न लोक कोण नाही करून देणार त्यांचं लग्न तर आम्हाला मदत भेटली पाहिजे सरकारकडून बसू आता पहिले आमदार होते आता

कारण आम आम की आम्हाला कंपनी काम होत नाहीये मुलं बाळा येत आम्ही हातावरलेच लोक आहेत आणि किराणेच राहतोय स्वतःच घर पण नाही आम्हाला आणि जो तिथं राहतोय आम्ही तिथे पण झोपटी झोपटी आहे हो मी तिवांग पण मागण्या आम्ही उपोषणच थांबणार जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होती तोपर्यंत शिवाय मला सहा वर्षापासून पेमेंट चालू झालेले आहे मिराधार संजय गाडी मिराजार अजून जमा झालेले नाही